चपाती, पचला गवारीची भाजी डब्याला आहे आज.
हम्म भरा डब्बे. अनुच अजून काय सर्दी कमी आली नाही, ताप आलाय कमी काय ना. अक्षू लागली डब्बे भरायला तनूचा. तनूला टिफिन बॅग नको वाटते, एकातच अक्षू नेते मग आणि देते तनूला. है ना, दोन्ही पण त्यातच घालायचं नव्हतं बॅगेत, त्या प्लॅस्टिकच्या सांडणार नाही ग.
दोन्ही झालं का?
हम्म तर गवारीची भाजी चपाती केली होती आज. गवारी निवडून घाई घाईत केली आणि आता थोडं साक्षी जेवल आणि तनूचं थोडं कमी काय ते आपलं अनुच ना सर्दी कमी आली नाही अजून आहे ना, सर्दी काय कमी ना. छान अशी माझी देवपूजा इथं झाली. पाणी मारायचंय बाहेर, चला पाणी मारून घेते बाहेर, का तर पाणी आले ना. हम्म पाणी हा चप्पल का आपण पाणी मारू. तर झाडात थोडं बाहेर सडा थोडं टाकायचं आणि ते कॉक चालू करावा लागतोय. कॉक घेते चालू करून. काय तर पाईप तिथंच आहे पाईप. चला चिमण्या घेऊ नको तू. पाईप चेंबली आहे ना, नीट करते आणि चिमण्या थांब पाणी मार सरक. हम्म काय थांब आण. इथं भात टाकलाय फोडणे, पाणी आलंय. ब्लॉक सगळे स्वच्छ धुवून काढले आणि हवामान बघा आज वारं सुटलंय कसं, ऊन नाही पडलेलं. आणि आपल्या लिलीला फुलं किती लागलेत. आणि आणून सगळी कपडे ओली केली ब्लॉक धुपर्यंत आहे ना, अनुची कपडे चेंज केली मग. आणि ब्लॉक स्वच्छ दिसतात धुतले म्हणजे जरा फ्रेश वाटतं. आणि अजून दारात सगळं ओलं ओलं चिखल झालं. औषध पिऊन आणू इथं झोपली.
जेवण केलं, औषधं पिली, पाजली त्याला तशीच. नको म्हणत होती, चांगली नाहीत औषधं. <laughs> पिल्लू आजारी पडले. पण सगळी कामं आवरली, कपडे, भांडी, किचन कट्टा धुतला, झाली सगळी. आता थोडं थोडं ऊन पडायला लागले. मस्त. तर ह्याला <coughs> बऱ्याच महिन्यांनी योग आलाय, आणला योग, आला नाही आणला योग. <laughs> आणि बघू आता कसं आहे आपलं सरप्राईज मला दिलेलं. इतका मला प्रॉब्लेम झाला होता ना कपड्यांचा की बास, गेटवर कुठं कुठं टाकावी लागत होती. अय्या पिल्लू सरप्राईजचं नाव ऐकूनच उठलं.
त्याला कट करायला काय
कात्री का?
हम्म. धर तो.
आणि अनु उठून आले झोपेत, आता कसली झोपली होती गाढ, लगेच उठून आली. तर इकडं इकडं असं बांधलेलं आहे. तिकडं घे की, ह्याच्यावर खाली घे की. कसं आहे नीट काय कळना बाई मला. हे पूर्ण स्टीलच आहे
हम्म.
पण असं वजनाला हलकं वाटायला लागले हो.
हम्म. मजबूत आहे चांगलं काय. आता एवढं काय होतं टाकायचं त्याच्यात?
वजन मग कपड्यांचं वजच की आता, ओली कपडे म्हणल्यावर.
टाक आता काय टाकायचं. ठेवू काय ते?
हम्म मला उचलते का बघूया, म्हणजे हलकं वाटायला लागलं. कसं उचलायचं? हलकं, इतकं जड नाहीये.
कपडे टाकावे वाळे त्याच्यावर, जे गेटवर टाकायला लागत होते. असू दे आता काय आहे ना, ह्याच्यावर टाकायची. झालता मला गेटवर नाही तर आता ह्याच्यावर काही मोठी तशी येतच नाहीत, गेटवर मोठी वगैरे टाकावी लागते, वरती जायचा कंटाळा येतो त्यामुळे, म्हणजे बेडशीट वगैरे असेल तर ना. पण असू दे, काम झालं एकतर. आणि मोटरला मी आपला कागद झाकला. आता काय झालं होतं, सगळा मोटरचा कागद ना वाऱ्यानं ह्या झाकलेला होता, हा गेला खराब होऊन, वारं ऊन त्यात ना फाटून गेलता, मोटरीवर पावसाचं पाणी पडत होतं. आता हा कचऱ्याच्या डब्यात गेला, त्याचा स्टँडचा आपला चांगला जाड आहे टाकला आता त्याच्यात, चांगला आहे आपला. मोटर झाकली त्यानं है ना. अनु लगेच आली उठून, स्टँड आणलंय म्हणल्यावर. अनुला वाटायला लागलं काय आणलंय सरप्राईज, मी म्हणलं सरप्राईज आणले. पाऊस आला की पटकन येते उचलता.
तर आंब्याचं तोरण करून घातलं इथं लावलंय.
शेंगा उकडल्यात आणि थोड्या भाजल्या होत्या आणि आता थोड्या उकडल्यात. आणि मी आम्ही खायला लागले उकडलेले शेंगा है ना. आणि आंब्याच्या पानाचं ना मग नंतर हार करून केला, म्हटलं लय दिवस झालं घातला पण नाही, असं गुरुवारी करून घालते मी, पण राहिलं होतं ते आता घातलं करून. आणि आता चालली माझी स्वयंपाकाची तयारी. तर आता बघू स्वयंपाकाचं काय तर करायचंय. तर बेडशीट ना दोन धुतलेले आहेत मी आणि थोडी ओलसर आहेत, म्हणजे काय झालं भिजत ठेवली होती मी, त्यामुळं ना वेळ झाला मला धुवायला. आणि उशाचे कवर जे आहेत ते स्टँडवर टाकले आणि बेडशीट ना स्टँडवर काय येत नाही टाकायला, म्हणलं आता रूममध्ये टाकूया. अगदी थोडी थोडीशी ओलसर आहेत ना, आता म्हणलं रूममध्ये टाकूया आपण, चला. आणि इथं तार बांधली ना रूममध्ये, पावसाळ्यात हे असं कपड्यांचं ना थोडी सुकली म्हणजे मग टाकायला येतात नाही तर, म्हणून तर तार अशी बांधून घेतली मी ह्यांच्याकडनं. आपलं खाली पाणी नितळलं, थोडंसं ओलसर असलं ना की इथं टाकायला येतं असं. आता दोन बेडशीट आहेत ना थोडी थोडी ओलली, मग दोन्ही एकदमच धुतली.
आता इथं टाकायचं, मग गादीवर दुसरं टाकायचं. हं?
I, I go, I go, cat.
हं. काय काय बोलते, काय म्हणते गाण? हं? काय बोलते अनु? पडशील बरं का सायकलवर. हं? काय खाल्ली तू? आणि
But gum gum.
गम गम भात खाल्ला. अय्या.
इकडे घ्यायला लागलं.
हम्म. आता ह्याच्यावरच काढले दोन्ही दोन्ही म्हणजे एक आधीच काढलं होतं आणि एक ना नंतर काढलं होतं आणि दुसरं बेडशीट तीन आहेत. आता टाकून ठेवते की. ए सर का आणू अनुच बघ कसं चालू आहे.
ग पानू
आणू आणू नाचू नको. हम्म? टाक लागले टाकायला म्हणजे टाकते मी. टाक.
M
हं, काय? हा बाऊ करते. हा की दाखवलं, ये बाऊ कर. हा बाऊ टाकू लागते तू बेडशीट. हं
टाकून बिस्कुट लागते है ना.
हा बिस्कुट लागते, टाकू लागत नाही. आणू
जाऊ नको अजून कुठे बिस्कुट आहे.
हा
नीट करूया. झालं.
झालं नाही, इकडे इकडे झालं नाही. चला आणू
गप बिस्कुट बाजून तिथलीस.
मग विस्कटलं तू. हा बघ किती छान निघाले. कवर घे ग तेवढं. हा दाखवलं, छान निघाले. काय केलं? हा बर बोल बाऊ कर की. हा तर ना मी काय केलं, गरम पाण्यात जरा भिजत घातली होती म्हटलं आता. आणि हे हे जे क आहे ना ते निघते लगेच, पण हे जरासं कलर हे आहे ना मळ खपाव नाही अजिबात, त्यामुळं ना लगेच खराब दिसते झाले. आणि ह्याचा पण कलर ना मळखपाव आहे, त्यामुळं एवढं वाटत नाही. उशी उशीला घातलं कवर. अजून एक कवर घे खालच्या खाली आहे ना एक, त्याला घालायचं, त्याचं पण धुतलंय. हा आता ह्याचं घालून घ्यायचं. झाली आमची. आणि म्हणलं आता त्याने परत ओरडतील बदललं नाही की, मग म्हटलं चालतंय म्हणून मग बदलायला आले. आणि हे खालच्या उशीला घालायला, खाली एक उशी आहे त्याला हे कवर घालायचं, त्याचं पण धुतलं होतं ना. आणि आता भांडी घासणार आहे, जेवण वगैरे झाले. आणि हे थोडंसं बेडशीट वल्ली असल्यामुळे काय होते वास येतोय, नाही तर मग खाली ह्याच्यावर गेटवर टाक ठेवू शकत नाही रात्रभर. म्हणल्यानंतर म्हणलं आता वरतीच आणून टाकूया, टेरेसवर पण नको वाटते. इथं आपलं रूममध्ये काय पाणी हे नाही आहे, म्हणजे सगळं नितळलेलं आहे, अगदी थोडंसं ओलसर आहे. आणि आता आवरायचं आहे मला, खाली खाली जाऊन भांडी वगैरे घासायची आहेत. आणि ह्या दोघींचा चालला होता अभ्यास लिखाण, जेवण केली. हिला म्हणलं चला आता तेवढं घालू लागायला. आणि आणू माग माग आहे ना, काय लागलं काय लागलं पायाला, अनुच्या पायाला? जे स्टँड आणलं ना ह्याचं कपड्याचं, ते घ्यायचं घ्यायचं आणि म्हणतो ते, पण नक्की कधी येणार आहे मला काय माहितीच नव्हतं. परत आल्यावर मग कळालं की म्हणजे शेपवरनं कळते ना आपल्याला की कपड्याचंच आहे म्हणून. का तर बरेच दिवस झालं ते मी ओरडत होते की नाही आहे स्टँड, मला इतकं ते झालं होतं ना प्लॅस्टिकचं, ते सारखं निघायला लागलं होतं. त्यामुळं मग असं अचानक सरप्राईज दिले आणि झालं ते मला कपड्याच्या स्टँडचं. चला मी भांडे घासायला जाते, जाऊ का भांडे घासायला?
चला खाली आपण जाऊया.
हम्म येणार आहे खाली आणू? चला मग, चला भांडे घासूया आपण. हा चला लाईट बंद करा, चला हळू.
लय फास्ट होतं.
झाले भांडे घासून. हम्म भांड्याचा ना रोज किती कमी म्हणलं तर भरपूर भांडी पडतात. आणू जेवली नाही नीट बरं का, आणि आता काय तर पाहिजे मला, दुसरं काय यायला पाहिजे म्हणायला लागले. तर <coughs> जेवण झाली, आणखीन भांडी पण घासली. आता किचन कट्टा आवरायचा राहिला तेवढा. बघा किचन कट्टा धुवून वगैरे काय. आणि किचन कट्टा ना रात्री धुतला तर बरं वाटतं, नाही तर काय होतंय स्वच्छ म्हणजे धु धुवायचं राहिलं निदान पुसून वगैरे स्वच्छ घेतला तर ना, नाही तर कसं होतं उगीच मुंग्या म्हणा है की नाही किंवा कॉक्रोच. त्यामुळं तेवढी किचनची संध्याकाळी स्वच्छता ठेवता येईल तेवढी ठेवली पाहिजे. आणि बघा आता भांडी घासल्यावर तोंड धुतलं तर टिकली इकडं आली, आणि इथं कुंकू आहे ना त्यामुळे वाटते की आहेच.
कुंकू लावलेलं. आणि का आवाज यायला फटाक्याचा वगैरे कशाचा आहे काय माहिती. तर अनुला आता औषधं पाजायचेत. जेवण वगैरे झाले, थोडंसं आणून खाल्ले, पण औषध मात्र दिली पाहिजेत. कसं आहे ते कोर्स असतो तो पूर्ण करावा लागतो. हा काय हो, आता औषधं घेते मी पाजून. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, हा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
नक्की सांगा. शेका शेका. बाय बाय बाय.
लवकरच भेटू पुढच्या व्लॉग मध्ये. हा, हिला बाय करायचीच घाई आहे की नाही? हो. आणि आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
नक्की सांगा. धन्यवाद.